उपवास वडा, सांबर, दही वडा, मिसळ, घावन प्लेट, घावन प्लेन, मसाला घावन, मसाला उपवासाचा घावन, थालीपीठ, कचोरी.
खूप काही काही आहे. स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. तर श्रावण सुरू झाला की उपवासही चालूच होतात. तर उपवास म्हणजे फक्त फळं नाही बरं का, तर त्याच्यामध्ये असतात चविष्ट आणि भन्नाट असे पदार्थ. तर आज आपण अशीच एक सफर करणार आहे एक छोट्याशा फूड ब्लॉगची, जे की आहेत उपवासाचे एकदम युनिक आणि भन्नाट पदार्थ. तर चला. पुण्यामध्ये उपवास म्हणजे फक्त उपवास नाही, तर ती एक आहे खाद्ययात्रा. चव, पारंपरिक पदार्थ आणि थोडंसं क्रंच. तर असाच क्रंच घेऊन आलेलो आहोत आपण श्रीपादमध्ये. कचोरी म्हणजे उपवासातलं पंजाबी टच, खुसखुशीत, गरमागरम आणि आतून मऊसर बटाट्याचा मसाला आणि हो, खोवलेला नारळसुद्धा बरं का. ही आहे उपवासाची कचोरी. उपवास असो वा नसो, ही एकदा ट्राय नक्की करा फ्रेंड्स, कारण ही खरंच फार युनिक टेस्ट देते. मला आणखीन खाऊशी वाटतेय, पण अजून आपल्याला 5 फूड टेस्ट करायचे आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
तर आपण आता आलेलो आहोत अमित उपहारगृह इथे हिराबाग चौकात. तर मिसळ, हो, ही स्पेशल मिसळ फराळ म्हणजे चटपटीत भूक शांत करणारा एक जुगाडच आहे. तर चला. तर ही आहे उपवासाची मिसळ. अशी मिसळ खाल्ल्यावर उपवास कोणाला पकडायला नाही आवडणार. ह्या मिसळसाठी उपवास असं नाही, पण अशी मिसळ असेल ना तर तुम्हाला उपवास देखील विसरायला होईल. तर आपण याची टेस्ट बघूया. खूप छान आहे. आणि खरं सांगू फ्रेंड्स, माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा उपवासाची मिसळ खातीये आणि ती पण तुमच्यासाठी. तर तुम्हाला thank you. मिसळ म्हणजे फक्त पाव नाही, इथे उपवासात मिळते चवदार फराळ मिसळ. त्याच्यामध्ये असतो मसाला, बटाटा, साजूक तूप आणि उकडलेले शेंगदाणे. आणि सगळे म्हणतात उपवासामध्ये काही चव नसते, पण त्यांना ही मिसळ खायला सांगा, मग कळेल की किती झणझणीत आणि टेस्टी पदार्थ हे उपवासातही खायला मिळतात. नेक्स्ट स्टॉप फ्रेंड्स, उपवासाचा आपला तिसरा पदार्थ आपण, तर तो पदार्थ काय असेल तर मी एक आयडिया देते. एकदम क्रिस्पी अँड क्रंची असेल. सो तुम्ही गेस करा, तोपर्यंत आपण लोकेशनवर पोहोचूया.
उपवास वडा, उपवास वडा सांबर, दही वडा, मिसळ, घावन प्लेट, घावन प्लेन, मसाला घावन, मसाला उपवासाचा घावन, थालीपीठ, कचोरी, शाही थाळी, खूप काही काही आहे. बादशाहीचा मसाला डोसा नावातच एक राजेपणा आहे. हा डोसा म्हणजे उपवासातील एक गोड चूक वाटते बरं का फ्रेंड्स. तव्यावरून उतरलेला पण थेट मनात उतरतो. ह्या डोस्याची चव एकदा नक्कीच ट्राय करा पुण्यात गेल्यावर.
Dosa, idli, sambar, chutney, chutney, dosa.
एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की उपवासातही डोसा खाता येतो आणि तोही असा की जो पाहता क्षणी तुटून पडतो आपण. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की इथे सोमवार, गुरुवार आणि शनिवार ह्या 3 दिवशीच हे उपवासाचे पदार्थ अवेलेबल. हे बघा फ्रेंड्स, हा तिखट मस्त झणझणीत रस्सा आहे, म्हणजे हे आपल्या डोशाचं सांबर आहे, ही बटाट्याची चटणी आणि हा मठ्ठा. तर ह्या अमेझिंग टेस्टला निरोप देऊन वळूयात आपण आपल्या पुढच्या डेस्टिनेशनकडे. तर आत्ता आपण चाललोय एक स्वीट पदार्थ ट्राय करायला. तर गोड खाल्लं नाही तर उपवास कसला, आणि त्यातल्या त्यात ह्या आठवले डेअरीचा खरवस म्हणजे तोंडात विरघळणारं प्रेम. तर मित्रांनो, हे आहे श्रावणातलं थंडगार सूप, ज्याचा एक स्पून असा घ्यायचा, हे सूप गळ्याला भिडतं ना तर थेट डोक्यात ना सुख जातं. सो हे सूप तुम्ही पण ह्या आठवले डेअरीमध्ये खरवस हा 12 महिने अवेलेबल असतो. सो दोन्ही फ्लेवरमध्ये मिळतो. तुम्हाला जेव्हा खाऊशी वाटेल नक्कीच ह्या आठवले डेअरीमध्ये या. आज आपण टेस्ट केली फ्रेंड्स आजच्या व्हिडिओची स्टार डिश. तर आता आपली पुढची डिश आहे ती डिश
सर्वांगी सुंदर.
आपल्या उपवासातला एकदम सुपरस्टार म्हणजे श्रीनाथजींचा साबुदाणा वडा. श्रीनाथजींचे वडे म्हणजे एकदम क्रिस्पी बाईट्स, बाहेरून खरपूस, आतून मऊसर आणि त्यावर मस्त हिरवी चटणी. हा वडा खाताना असं वाटतं फ्रेंड्स की पुन्हा पुन्हा यावं आणि ह्या वड्याची चव घ्यावी. आणि तुम्ही गर्दी पण पहा, भर दुपारी देखील इथे प्रचंड प्रमाणात गर्दी असते फ्रेंड्स. तर तुम्ही बघा तिथे पार्किंगची सोय व्यवस्थित नाही आहे, पण पुण्यात गेलात तर मनीष मार्केटमध्ये हे स्पॉट आहे, तिथे हा वडा नक्की ट्राय करा.
तर ही होती आपली उपवास फेरी, जिथं प्रत्येक पदार्थ वेगळा पण समाधान देणारा होता. म्हटलं तर उपवास, पण खरं सांगायचं झालं तर ही होती एक छोटी चवदार यात्रा, पोटासाठी नाही तर मनासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय बाय.